Shegaon शहरातील महिलांशी अश्लील वर्तन करून छेड काढणाऱ्या व्यक्तीला महिलांनी पकडून भर रस्त्यात चोप दिला. महिलांनी त्याला चपलेचा हार घालून त्याची धुलाई केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. महिला मुलींशी अश्लील वर्तन करून छेडछाड करणाऱ्या एका व्यक्तीला महिलांनी चपलेचा हार घालत चोप दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. buldhana जिल्ह्यातील shegaon शहरातील ज्ञानेश्वर कुकडेजे शहरात गुरुदेव मोटार ड्रायव्हिंग स्कूल असून त्या ठिकाणी येणाऱ्या महिला मुलींशी हा व्यक्ती अश्लील वर्तन करून छेडछाड करत होता. मात्र भीतीपोटी महिला मुली समोर येत नव्हत्या. एका पीडित मुलीने काही महिलांसह त्याला भर रस्त्यात चोप देत चपलेचा हार टाकत आपला रोष व्यक्त केला आहे. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच viral होत आहे. महिलांनी आरोपीला चोप देण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. व्हिडिओमध्ये महिलांनी आरोपीला चपलेने मारहाण करत असल्याचे दिसत आहे. व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक नागरिकांनी महिलांच्या कृतीचे समर्थन केले आहे.